ज्यांना कारल्याची भाजी अजिबातही आवडत नाही ते सुद्धा तुम्हाला मागून मागून खातील अशा पद्धतीची ही कारल्याची भाजी तुम्ही याआधी नक्कीच बनवली नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारलीची भाजी बनवण्यासाठी अशा पद्धतीची कवडी कारली आपल्याला वापरायची आहे. ही कारली कवडी असल्यामुळे भाजी फार जास्त कडू होत नाही. जर कारलीमधलं बी पक्कं झालं असेल तर समजून जायचं या कारलीची भाजी कडू होणार आहे. कारलीची भाजी बनवण्यासाठी नेहमी अशा पद्धतीच्या कारली तुम्ही वापरू शकता. जर त्या कारलीमध्ये अशा पद्धतीचं बी असेल तर ही भाजी नक्कीच कडू होते. इथे मी कारली कट करून घेत आहे. कारली कवडी असल्यामुळे यामध्ये अजिबातही बी नाही आणि जर कारलीमध्ये बी असेल तर अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने मी कारली कट करून घेतलेली आहे. आता ही कारली कडू न होण्यासाठी उकडून घेऊया. इथे पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून अशा पद्धतीने ही कारली आपण उकडून घेतलेली आहे. यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं, यामुळे कारलीचा कडूपणा या पाण्यासहित निघून जातो. आता ही कारली मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. यासाठी कढाईमध्ये दीड पळी इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. जेव्हासुद्धा आपण कारलीची भाजी बनवतो तेव्हा तेल त्यामध्ये थोडं जास्त टाकायचं, यामुळे भाजी अजिबातही कडू होत नाही. यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे आणि दोन मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. जिरे छान असं तळसलं की मग मिरच्या टाकायच्या आणि नंतर बारीक चिरून घेतलेला एक मोठ्या आकाराचा कांदा टाकायचा आणि नंतर अद्रक लसणाची पेस्ट यामध्ये एक चमचा मी टाकून घेतलेली आहे. अद्रक लसणाची पेस्ट या तेलामध्ये छान अशी तळसून घेऊया. बघू शकता कांदासुद्धा आपला छान असा तळसला गेलेला आहे. यामुळे भाजीला अतिशय छान अशी टेस्ट येते. आता यामध्ये आपण काळा मसाल्याचं वाटण टाकलेलं आहे. या वाटणामध्ये खोबरं आहे आणि भाजून घेतलेला कांदा आहे. हे वाटणसुद्धा या तेलामध्ये छान असं तळसून घ्यायचं, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. आपण टाकलेला हा मसाला तेलामध्ये छान असा परतला आहे आणि नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
टोमॅटो छान असा मऊ झाला की आपण कट करून घेतलेली कारली यामध्ये टाकून घेऊया. ही कारली आपण आधीच उकडून घेतलेली आहे, यामुळे भाजी फार जास्त शिजवण्याची गरज नाही. ही कारली आता छान अशी मिक्स करून घेऊया. कारलीची भाजी खूप वेळा कडू होते म्हणून घरातली मंडळीच काय तर घरातली मुलंसुद्धा ही कारल्याची भाजी खात नाहीत. तुमच्या घरी जर कारल्याची भाजी कुणीही खात नसेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. बघा आपल्या कारल्याच्या भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे आणि भाजी अतिशय मऊसूत अशी झालेली आहे. तरी पण ही भाजी आपण पाच मिनटं आणखी शिजवून घेऊया. भाजीला अतिशय छान असा रंग आलेला आहे. आता यावरती मी फ्रेश अशी कोशिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्ही जर आजपर्यंत अशा पद्धतीची कारलीची भाजी बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. या पद्धतीने कारलीची भाजी बनवल्यानंतर ही भाजी अजिबातही कडू होत नाही. कारलीची भाजी जरी कडू होत असली तरीही खूप पोषक तत्व या कारलीमध्ये असतात. यासाठी कारलीची भाजी अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघू शकता आपली भाजी आता पूर्णपणे तयार झालेली आहे. तयार झालेली भाजी एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.